अला बायकोला खावा ना, कुशाल निघून गेली, वर्ष झाले. बर तुला दाखवतो आता, ते पोरगी भेटायला पाहिजे. या आले काय?
का हो, काय चाललं?
काय लय टेन्शन वाढलं.
हां, काय ते?
काय आता बायको वर्षापासून निघून गेली, घरी कोण नाही, एकटाच आहे.
हां,
मग आता काय
का बरं, काय खटकलं काय या आता?
काय ती राहीना तर मग आता काय करता, कवर वाट पाहतेच.
काय वाट पाहते?
हां आता म्हटलं टाकू डोक्यात विचार आला म्हटलं.
अरे बाबा, चार माणसं न्यायचे, मिटवायचा प्रयत्न करायचा.
हे बघा 4 वखत 10 वखत फोन केले तिला, एक दोन वखत फोन उचलला, ती म्हणते मला यायचंच नाही, मला यायचंच नाही.
हां, का बरं?
माझा काय नाही यायचं, सांगतही नाही काहीच नाही. मग त्यापेक्षा नाही म्हटलं आता ना आपण कोणाला तरी 4 माणसं सांगा, हे हो एखादी पोरगी असेल ना पाहून द्या, मी तिच्या संग लग्न करतो, तिच्या नाव जर मी जागा करून देतो.
मग आता ती फार खर्च
जा जा फार मी आहे तुम्हाला काय करायचं जबाबदार आहे का तुमच्या पोरगी?
हा आहे आपला जोडीदार पाहणारा, त्याला सांगतो मी.
हां पाहणार नाही तुम्ही सुद्धा आहे ना.
सूर्या तो चव्हाण आहे.
हां हा का
हा, मी भाग घेतो त्याच्यात.
घ्या बा घ्या, तुम्हाला वाटलं दोघायला ना 5-5 हजार रुपये दोन टाके.
हा, 5,000 कसं काय भाग आहे?
बरं 10-10 दे बस.
हा, 10
हां 10-10 हजार रुपये दिले आहे का? पोरगी अशी पहा मस्त व्हायची, परपंचिक परपंचिक बाई पहा.
एकदम जोरात, एकदम जोरात पाहतो आम्ही.
हां
त्या चव्हाणला फोन करू का?
हां फोन करा बरं, माझ्यासमोरच करा बरं पाहू.
त्या एकदा चव्हाण हा फोन उचली ना कावाचा. काय मगा केला होता बाबा मी त्याला, ते भेटानाच ते.
हा का? यायला पेते बरं जास्त आहे ना,
पेच पेच ते काय आहे, एका टायमाला पडेल.
एवढं जर माझं झालं लग्न हिची जिरीतोच मी.
हां,
हा पहिल्या बायकोची.
हॅलो चव्हाण.
हा बोला, कुठे आहे पाटील? हा
हॅलो, इकडे बसले बाबूरावच्या घरी.
तिकडे येऊ का?
हा हा, लवकर ये.
हा आलो. राम राम.
राम राम. ये का
हा,
काय काम काढलो साहेब?
काय नाही हो, ये
हा
दुखणार
तू म्हणत होता ना त्या दिवशी एक पोरगी.
हा हा, मग ते जमाजमीचं काम मीच करतो ना.
हं,
हा
हा ना, मग ते त्याच्याकरता तुला म्हणलं.
तर ते ती दलाल की किती येणार
अरे 10,000 द्यायचे ते म्हणे तुला आणि मला 10,000.
असं म्हणते का?
हा, मग दोघांना भाग घ्यायचा, ते जमून द्यायचं त्याचं.
आपण दोघं बी
ती बायको गेली 1-1.5 वर्ष झालं.
जाऊन ना पाहिला पोरगी
पाहायला काय आला, लगेच जमवायचं आणि लगेच करायचं.
पाहिलं नाही गेला का लगेच लग्नच लावायचं.
लगेच टापोटाप.
हा बस, मग काय आता काय टाईम राहता का त्याची काय?
हा 1.5 वर्ष झाले माझी बायको निघून जाईल माहिती आहे का?
हा,
तिचं नाव खट केले.
मग चला ना मग.
हां,
चला.
ते नाही फोन करून पाय घरी पोरगी आहे का नाही, नाही तर नाही तर
आहे का पोरगी आहे? हा.
पोरगी नाही नाही, पोरगी न ते घरीच राहते हो.
रिकामा यायला पाठा नको. घरीच आहे का?
मला बोलवलं होते ते.
असं का?
हां, मला म्हणा आमच्या पोरीचं एका लग्न करायचं आहे म्हणून.
बरं.
लग्नाची पोर आहे रे चांगली तरुण.
लग्नाची खरी करते पण त्यांना पाठवावं लागेल.
मग करेल ना, काय होतं चांगले ना उलट. पाठवा जाऊ तुम्ही दोघं काय आलाय, तुम्हाला पैसे काय देऊ राहिले मी?
त्यांना पैसे देऊ आपण.
घरी पाहिलं तुम्ही आपला बंगला आणि ते.
आपण अय
हा मग
हा ना, हा ना, बांगलाची आहे.
बांगल्याला नाही किंमत. ती तुम्हाला सांगतो, जरा पैसे सरकावले ना कशी पोर देते.
नाही नाही.
ए आक नाव करून दे तिच्या.
हा,
हा
हा
मग जमीन दिल्यावर मग तिथे हौसाना येईन नाही.
मग
हा, हौसाना नवरा करीन.
बरोबर.
चल.
हा हा
नाही नाही, बरं का, ते आम्ही पटितो बरोबर.
हा,
हा
बंगला आहे, चारचाकी गाडी आहे.
काय लागत आहे सांगा ना.
मग ए तिला
हं.
त्याच्या घरी काय तोटा?
काय पैसे द्यायचे काही काम नाही.
हा हा
चाल ए आम्ही येतो मग कळू येतो.
मग राहू का मी बिंदास?
हा
एकदम बिनधास्त राह.
पण लवकर कळवा मला हा?
हा, लगेच
हा हा, लगेच लगेच.
चालेल चालेल या.
तुला 10 मिनिटात करतो.
चाल.
आईला मस्त माणसं भेटले बरं काही. आता डायरेक्ट तपास करायला गेले पुरीवाल्या का, जर हा म्हणले ना तर आजच्या आजच लग्न लावून घेतो, लगेच बायको घरी आणतो मस्त पाहिजे, टेन्शनच नाही आता.
मी काय म्हणतो, अरे कवर लोक चालायचं, घ्यायची एखादी दुसरी बायको करू.
काय करतो बाबा, बायको बायको करण्यापेक्षा ना औषधाची बाटली जाते तर
का बरं देत नाही काय कोणी?
लय खर्च केला बायकोला, लय खर्च, लय लाड पुरवले. हो काय काय तुम्हाला सांगू, तुम्हाला सांगतो, बस थटवाला मोठा थटवाला राहतोय. हिला इतकं फुलावानी ठुलं तरी तिला एक वाढ लागाना.
मग जाऊन पाहायचं नाही एकदा माणसं नेऊन दोन चार ते मिटाचं प्रयत्नात राहायचं.
लय लय भारी चक्रा मारले, लय भारी चक्रा. हा तळपाय सपाट झाला जाऊ जाऊन येऊ येऊ पा एवढा खा नाही.
तरी तरी ये ना तर
तिची आईले शेवटी काय नाही.
आई संग काय घ्या नाही, तिलाच गोड गोड बोलायचं आणि घेऊन यायचं.
नाही ना, आली काय घेऊन जाते, आली काय घेऊन जाते. बरं लग्न झाल्यापासून नाही ना बायकोचं सुख मला 8 दिवस काय भेटलं नाही.
हं. नाही
नाही नाही, ती सारखी पळतच राहते.
करायचं असलं तर आहे मग आमच्या पाहुण्यात आहे.
जावा द्या पैसे, जावा द्या पैसे, जावा द्या पैसे. 5-50 हजारला घेऊन नाही गेली.
त्याला अवघडच झालं मग.
काय आता करायचं?
नाही असला विचार सांगा मग, आमच्याकडे आहे पाहुणे म्हणजे.
नाही नाही नका.
नाही
अ बाई, बायको ती बायकोच, त्याला काय मजा आहे का त्या गोष्टीला?
एकानच हाऊस झाली का?
एकडे माहिती रावली, एकीनं जिरावली.
पहा भाऊ, परत माणसानं आमच्याकडे ध्यान देईना काही नाही.
नाही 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 नाही, ते बोलले ना तरी मला बायको भेटल्यासारखी झाली. मी हातानं कार्यक्रम करीन पण ते नको.
लयच वैतागले तुम्ही तर.
लय बाय तर काय करते त्याला असून नसून फक्त म्हणायला बायको, लोकाला फक्त म्हणायला बायको.
अहो पण लांबल्यान लांबत.
कवर आखरी किती दिवस झाली? हा, चौथं वर्ष झाले, चौथं वर्ष आहे तिला नवऱ्याची तक तक पाहिजे का नाही, नवरा तोंड पाहिला.
बाबा तुम्ही परत माणसा आम्हाला.
मी तरी चोरून लपून तोंड पाहतो तिच्या इकडे तिकडे त्यांच्या गावामध्ये बसून.
ती ती मला पाहिलं काय तोंड मोडी ती.
तरी काही लफडं गिफडं असं पाहिलं नाही तर मग.
असं नाही का त्याच्यामुळं ती आता ध्यान ठेवून ती काय करणार आहे?
मग ध्यान ठेवायचं ना.
तिच्या बापाने एक दिवस लपड म्हणलो, काय लपड आहे का? मला घरात कोणटू कोणटू हाणला तर काय सांगायचं.
बापरे, काय अवघडच आहे हा सासूरवाडी.
नाही ना, तिला मला बोलू देते नाही, कोणटू कोणटू मारी त्या घरात.
बरं जाऊ दे मग, काय 90 गिंटी घे.
हा नाईटी म्हणले चला चला नाईटी म्हणतो, मला काय झोप आहे का?
हा चल घे मग. मरू दे, नाही बायको तर मग दारू पिऊ आपण.
हा हीच आपली बायको.
हा.
पहिल्यांदा धोका दिला, खर्चायला पैसे नाही, काय करावं काय माहिती. फोन नाही केला कारण त्यांनी मला.
चाल रे.
कुठं गेली
काय किती लांब आहे?
अरे जवळ आहे रे.
काय? कोण आहे काय?
हे काय इथं चालत.
ये का?
हा.
काय हो, कोण आहे
कोण आहे म्हणे?
हे? कोण आहे?
आम्ही आलोय पोर पाहला.
पोर पाहिला?
हा.
कसं काय यानं केलं?
अरे आलो होतो आम्ही तो आज घरा ग आम्हाला. तू नवरा करते का?
नवरा
हा?
ए बर का, तू ऐक माझं.
नाही हो, नवरा करायची इच्छा नाही.
हा.
या बा, इतका पैसावाला आहे तो, बंगला, चारचाकी गाडी आणि चांगल्या उद्योगावर आहे तो नोकरीच्या.
काय? हा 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 करंट असाच होता ना पहिला, काय दिलं त्याने मला?
अरे
आता कसं आहे, यानं मला सांगितलं 2-4 वर्षापासून ती माहेरीची.
हा.
हा माहेरीचे.
मग म्हणलं मग करीत असली ना तर कर, चांगला आहे
पोरगा दिसायला चांगला का?
मग
एकदम. दिसायला जाऊ दे, त्याच्याकडे लय धन संपत आहे.
गाभाड लई गाभाड.
घाबरले
हा,
हा.
पण मला सांभाळील का?
अहो बंगला असा आहे त्याचा, 3 मजली बंगला आहे.
मग तुला जमीन लिहून देतो जमीन, तसं लग्न नको करू.
हा का बा, पहिल्याने मला धोका दिले.
नाही नाही,
धोका म्हणजे लय प्यायचा, खायचा, पडायचा.
ते जाऊ दे बरं ते.
मी त्याला सोडून दिलं आणि आता मी दुसरं पाहत होते चांगलं. आता सोडून गेला टायमावर तर खायचे वांदे माझे.
अरे तो कल्याण झालं तर आमचं नाव काढीत राहशील तू, मग खरंच
नाही नाही, मग आता ए
नाही काल झालं, तुम्हाला 5-5 हजार रुपये देऊन टाकल मी.
कल्याण केलं.
नाही नाही, तू काही रुपया देऊ नको आम्हाला
ते काही नको आम्हाला, फक्त तू कर.
हा
बरं का, तू कर.
हा. पोरगा चांगला असेल तर मी करेल, पण मला सांभाळल, घरदार काही नावावर करल माझ्या तर.
अरे जमीन लिहून देतो ना 2-3 बिघे.
अरे जमीन लिहून देतो आम्ही.
हा तुला जमीन जर असली ना तुला काय घेणे नवऱ्याचं?
बरं चालेल ना, पण मग त्याची बायको बिको नाही ना पहिली?
हे बा, नाही नाही, काहीच नाही. पहिली बायको टाकून देईल त्यांना, तो वैतागला 1.5-2 वर्ष झाली.
काहीच नाही, टाकून दिले.
हा
मग मला त्याने सांगितलं जुन्या होतं, तिला सुद्धा तो आता 10-5 लाख रुपये देऊन कटून देईल तर.
चालेल ना, मग मी करायला तयार आहे.
हा
हा मग
कधी करायचं मग? मी तर आजच तयार होईल.
लगेच आजच जाऊ आपण, आम्ही जातो आणि लगेच लागत आहे, तू चाल मग आमच्या बरोबर.
हा मग काय. हा त्यांना सांगत.
सोबतच का?
हा
हा मग काय.
मग चला, मला काही नाही, ते जर लगेच करत असेल मी लगेच करायला तयार आहे. कारण आजची परिस्थिती अशी ना, मला जेवायला नाही म्हणजे खायचे वांदे माझे.
हा मग काय,
तर लग्न केलं तर मी त्याच्याकरता.
अरे रे वाईटच आहे भाऊ.
अरे तो आली इतकी मजा होईन पुरी की
हा
हा चल
आईच मध्ये जगशील.
चालेल मग, मी लगेच तयार आहे.
चला.
चला.
यायला केव्हाच येऊन आवरून बसेल मंडळी बिंडळी बांधून सगळं. अजून काय आहे ना भाऊ हे लोक. हां, एक तर माझ्या बायकोला त्याला जर माहीत झालं त्याला खेळ होऊन जाईल. टपक्याने यायचं, टपक्याने उरकून आपल्या आपल्या घरी जायचं नको. हां, अरे हे दलाले मधले असे आहे ना. का हो, एवढा टाईम लावायचा का?
अहो काय करत्या गाडी ते रस्ते बरोबर नाही, आम्हाला लागला टाईम. काय सांगायचं बरं आहे.
ती पोर कबूल करता आणि हे करता हा.
नाही नाही यावर
तुम्ही फोन केला तर मी तयार आहे माहिती का?
अहो आम्ही लय तयारीत आहे.
एक तर 1.5 वर्ष झाले मायाला गोष्टीला,
हा.
रस्ते खराब असल्यामुळं.
मला दम नाही निघत. आवर टपक्यान गेला लावून मला जाऊ दे
हा चला.
अरे
टपक्यान.
ए धर रे अंतर बाट धर.
त्या पोरीला लाव डोकन लाव, असं कर आणि तसं कसं असं
असं असं राहू दे. हा, इकडून राहते तू अशी.
ती
असं घ्यायचं होतं असं.
असं. हां.
अरे तू असा वय. हा असं राय.
जरा हात हात धरा हात.
हा आता लाग जोडलं का?
पूर्वेर सदा वर्तनम साव धाव
शुभ लग्न
न
तुमची एंट्री, तुमची एंट्री.
धान वराणी सावध चित्त वादंत्री सावध चित्त.
नाही, तुम्ही जा पहिले, मग ते येतील. तुम्ही थांब.
अरे
काय? हा?
अरे
नाही नाही, हे काय बाबा, थांबा थांब, चालले कुठं?
ए, तुला काय समज मला मारायचा?
हा?
ए
काय काय समज म्हणजे?
ए
अरे कांगणे काय
ए ते अरे तुला काय समज मला मारायचा?
ओ, अरे काय दादा, काय कस काय म्हणजे?
तू इकडं कशी काय आली? तू इकडं कशी काय आली?
कस तुम्ही कस काय आले इथं?
म्हणजे मी लग्न केलंय बा
हा? कोणा संग?
लग्न करते, लग्न
बायको सांग.
मी कोण आहे मग?
करते, लग्न करते.
हा?
तू इतके दिवस कुठे गेलती?
कोणत्या पार्टीत लग्न?
कुठे गेलते म्हणजे?
तू इतके दिवस कुठे गेलती?
हा?
कुठे गेली?
लग्न
1.5 वर्ष झाले तसे.
काय संबंध?
पहिली बायको होती काय बरोबर?
समाज काय माहिती, काय समाज माहिती?
नाही नाही, 1.5 वर्ष लग्न केलं.
ए बाय बा बायकोला मारायचं तुला सांगतो हा?
कोणती बायको?
तुला महागात पडेल.
कोण आहे ती?
हा
तिला
एकदम
कोणती बायको आहे?
ए बाय तुला तुला सांगतो, बा बायकोला मारू नको अजिबात.
काय काय ही?
बायकोला. हा
तिला मला तुझा नवरा का तरी विचार, विचार तिला.
कोणता?
आता आपलं लग्न झालं ना आपण.
हा आपण दोघं नवरा बायको आहे.
लग्न आज झालं नाही.
कोणाचं दिसत नाही का तुला?
माझी लग्नाची बायको
का हो सांगा, लग्न झालं का नाही आता?
लग्न लागलं.
लग्नाची बायको माझी.
आम्ही जिवंत आहे अजून, मेले नाही मी.
हो लग्न लागलं, तुमचा काही संबंध राहिला नाही
मग तू कायला गेली मला सोडून मग?
म्हणजे
हा
बरं मी काय होतो.
मग का 6 महिने झाले मला जाऊन.
1.5 वर्ष झाले, 1.5 वर्ष.
काय 1.5 वर्ष?
मग तुला किती फोन केले मी?
ओय ऐ ऐ ऐ
मग काय करायचं?
ओय, तू गप्पाच बसतात वाटाच्या
अबाय अबाय,
बाबा.
दातच पाणी चावली.
तो लग्न जमावलं कोणी?
हो तुमचा काही संबंध नाही.
या दालाला ना, ये दालाला ना, 10-10 हजार घेतले यांनी.
हा तू हा नवरचा झाला का नवरचा झाला नाही?
कोणाचा?
हा मावाला नाही, हा नवरीचा.
पण मला विचारलं की एक शब्द,
हा
नवरचा, हा
तुम्ही हिच्या कसं काय लग्न केलं?
नवरीचा आहे.
तुला काय
नवरचा आहे ना?
हा
विचारायचं काम आहे?
मग
हा नवरीचा आहे.
हा?
मी बायको आहे.
नवरचा झाला नाही का?
बायको आहे.
हा
नवरचा पुढं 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 पुढं, लाजू नको, पुढं वय, पुढं वय.
तुला नवरीच काय पाहायचं झाली असती ना? हा?
हा नवरचा झाला नाही ना?
हा.
किती पैसे भेटले तुला?
अहो मार नका ना हो.
अरे अरे
किती पैसे,
लग्नाचं करू बाबा, इकडे या बाबा, बाबा इकडे या ना.
बाबा थांब अरे
किती पैसे भेटले?
अरे अरे
किती पैसे भेटले? हा
लग्न जमवतंय.
10-10 हजार दिले ते भाऊ, 10-10 दोघायला.
हा हा 10 दिले का?
हा.
तुम्हाला लाजच नाही काही हा?
हा पहिलं लग्न मोडू, पहिलं लग्न मोडू.
हिला नाही ते पोलीस स्टेशनला आता बायको असताना हिने लग्न केलं ना तुमच्या
हा
म्हणजे
संग, हिला पोलीस स्टेशनला घेऊन
हा नाही नाही.
ए बा, तिचा दोष नाही, माझा दोष नाही.
जाईल.
ए, तुला मी पाहायला आलो, तो तुम्हाला पाहायला आली,
नाही नाही, तुम्ही
हा
मग
मारले का?
या दोघांनीच आपल्याला लावलं का नाही लग्न?
असं कोणतं लग्न आहे?
लावलं तर बाबा, तुमची बायको नव्हती, माझा नवरा नव्हता, मग
याला टाकायचं म्हणजे.
हा,
अय,
आम्ही बरोबर.
आम्हा
आमचा काय दोष आहे?
हा
दोघायला गरज, आम्हा दोघायला गरज होती.
अय, आमचा दोष नाही काही.
हा.
हा,
आमचा काही दोष नाही त्याच्यामध्ये.
याला जरा हा तुम्ही उद्या करता ना. हा
नाही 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 नाही, आम्हाला
तुम्ही दोघं सगळं आले कश काय?
हा
तुम्ही दोघं सगळं म्हणजे तुमचं
आम्हाला ज्याने सांगितलं ज्याने.
हा.
काहीतरी आहे दोघांचं, तुम्ही सगळं आलेच कश काय?
म्हणजे लाज आहे का काही? लाज आहे?
मग म्हणून तू काय आला? तू 1.5 वर्षापासून काय नाही आली?
साऱ्या गावाचं लफडं आता
हॅलो
हा, का रे,
आपण.
हॅलो ए ए हॅलो, माझ्या बायकोना माझ्या वेळेत लग्न करून राहिली.
तो नवरा कसं काय आला असं?
पोलीस गाडी घेऊन ये, दोन एजंट आहे, दोन एजंट आहे,
हा, ते सांगून एवढ्या वर्ष नवरा कुठं लढायला जायला होता काय?
4
यांना उचला.
तो काय पाव केला का असा
का 10 वर्ष टाकून दिलं.
मी नाही पाहून केला, केला तर सोडलं ना त्याला, काय डबल आला?
काळा कडक? हा,
हं? हं? कोण होती? काय होती?
आणि याला एवढी चव आली का म्हण त्याला पाहून काय त्याला.
काय होती? हं? हं?
कुठे गेले एवढ्या वर्षापासून?
तुझा बस का तुला
हं?
कुठे
का कुत्री
हं?
गेलते?
हं?
कुत्री इकडं?
हं?
कुठे गेले होते एवढ्या
हा.
तुझ्या नांदू दिलं नाही ना आता,
वर्षापासून? हा,
फारकत थोडी झाली का?
तुझ्या नांदू.
फारकत झालेली आहे.
हा हा
मग फारकत झाली, मग याचा काय हक्क राहिला?
त्याला बायको करून द्यायला, त्याला बायको देत नाही.
हा? काय हक्क राहिला तुम्हाला?
हो, तिने आम्हाला पेपर मधली फारकत दाखवली, जाहीर
हा,
हा,
काय पेपर मध्ये.
फारकत,
हा
म्हणून आम्ही ते जमवून
तुम्ही
जाहीर फारकत
दिलं.
चला घरी,
दाखवली तिनं.
तो पेव पेव उडवतो.
घरी चला, चला घरी.
तू गप काय, चल
हा,
तुम्ही वा घरी.
चल.
तिचं कुठं हात धरू राहिले तुम्ही?
जाहीर फारकत दाखवली तेव्हा केलं नाही.
ये मग तू जाग नाही याच्यात
मला लागती,
अहो, हा?
याच्यात याच्यात जाग नाही.
मला लागती.
डायरेक्ट फारकत दिली,
अ, तिचं कुठं हात धरू?
हा,
सोडा तुम्ही, सोडा.
आडबा.
बायको सोड, बायको सोड,
तुम्ही सोडा, तुम्ही सोडा.
हा.
बायको सोड, तुला शिस्तीत सांगतो.
हा, वा घरी.
चाल का वय पुढं. बायको सोड, नाही तर इतका मरत मार खायची ना. चाल का.
अहो, माझा नवरा आहे आता, तुम्ही
मी कोण आहे?
काय रे भाऊ, तुम्ही काय केलं असं भावाला?
आता मग आता त्या आहे ती.
काय रे, तुला काय सांगितलं होतं म्या?
अरे अरे काय आता मग आम्ही
काय सांगितलं होतं तुला म्या? हा?
त्याला का मारू राहिले बिचाराला?
नाही नाही, हो, त्याचा काय दोष आहे?
लग्न लावून हो बाबूराव, आमच्या काय चूक नाही.
बा
तुमचं लग्न लागलं मग तुझं नवरा आलं, मी काय कर, कसे काय पैसे परत देऊ?
मग पैसे परत माल, पैसे द्या 10-10 हजार, 10-10 हजार परत द्या.
आणि आमची आधी खर्चाला गेले, कोण देईन?
नाही नाही, आमचं येणं जाणं, आम्ही काय फुकट आहे का काय?
हं? हं? कोण देईन का? तुम्ही आम्हाला आणून दिली का पेट्रोल
तुम्ही चला माझ्या, चला.
आम्ही लग्न लावायला सगळं तयारी.
टाकले? हं? हं?
आता तुझी बायको आली, तिचा नवरा आला.
फार एवढी तो घरापर्यंत आणली पोर म्हणले तरी काय करतो?
ए, तिचा नवरा आला, तिचा नवरा आल्यावर आम्ही काय करणार आहे?
अरे काय मावाली मावाली बाईक कशी काय आली मग?
अरे फारकत व्हायला होती.
अरे ते कोण ज्याने त्याने सांगितलं काय
तुम्ही चला घरी, तुम्हाला सांगत नंतर
काय आयला त्या जनाचा.
अरे आपण ते यांना जमून दिलं.
ते म्हटलंय ना.
बावळट आहे तू कनी.
काय
असे असे वादचे आहे ना, लग्न जमवायचे नाही रे.
अरे तोच सांगितलं मला का मी आलतो तो का तो फोन करून सांगितलं मला एखादी पोरगी बाय, म्हणून मी येड्या बाकानी गेलो तो का.
काय मला काय माहिती? अरे या पैशाच्या लालचीनं आपण हे मरणाचे रट्टे खाले ना येड्या.
हा अरे मी तो आपण जास्त खाली येड्यावानी काय करतो? मी पोर आणली ना मला तर रट्टे दिली.
नाही नाही, मग तू खरा कारणीभूत होता मुलगी आणणारा.
हा कारणीभूत होता मग तू फक्त सांगायला होता का मला?
मला फक्त तो मुलगा तो भेटला तेवढा नवरदेव.
अरे तो भेटला तर मला लगेच फोन करून लगेच बोलावलं, लगेच म्हणला जमून दे, मी लगेच जमून दिलं 5 मिनिटात.
याचे कोणते कामं परत करू नको. या दलाले आता बंद करून टाकू आपण.
मग काय यायला रट्टे खायचं काम आहे.
नाही नाही, रट्टे खायचे या दलाल.
हे पैशाला लालची पडतो आपण, काही होतं त्याच्या आईला हे जटे
नाही नाही, 10-10, 5 हजारासाठी मरायचे, एखादं मारून टाकील ना आपल्याला येड्या.
नाही नाही काय अरे 50 घ्यायचे आता एवढं पुढं 4 5 मध्ये
काय नाही नाही, पैसेच नको आता. नाही, या दलालीचा धंदाच नको.
हा मग काय पहिल्या बायका येते ना असं होतं, नाही तर आपण गेलो असतो 12च्या भावात, 12च्या भावात आपण त्याला.
नको नको, रट्टे खायचा धंदा नको बाबा. बरं झालं त्यानं पोलीस केस नाही केली काही. आपण जेलमध्ये आधी गेलो असतो.